रेग्युलर हे बघा, 45-50 रुपीज मध्ये स्टार्टिंग आहे. हे बघा, 90 रुपीज आहे.
अच्छा, हे किती मीटर? हे कितीला?
आपल्याकडे कसं आहे नाही, गणपतीच्या सगळे आयटम आपल्याकडे आहे, जेवढा पाहिजे सगळ्यात भेटेल आपल्याकडे.
काहीच हा असं नाहीये की नाही आहे पूर्ण. नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहोत लोहारचाळीमध्ये. तर गणपतीसाठी सगळे लाईट्स, तोरण आणि याची शॉपिंग करतात. तर गावी सुद्धा न्यायचं असतं, तर त्याच्यामुळे थोडं लवकर शॉपिंग करतात. तर त्याच्यासाठी आज आपण छान छान इथे लाईट्स तोरणचं बघणार आहे. पण ते आपण एक्झॅक्टली कसं आलो आहोत, तुम्ही मरीन लाईन स्टेशन, चर्चगेट किंवा विटीवरून पण येऊ शकता. तिथून आल्यावर इथे समोर तुम्हाला इथे समोर GT hospital आहे. तर GT हॉस्पिटलच्या समोरची जी लेन आहे ना, एक्झॅक्टली क्रॉस करून समोर आला तर बाटाचं शोरूम आहे. हे बाटाचं शोरूम आहे,
आणि त्याच्या गल्लीतच आहे.
बाटाचा शोरूम आहे. त्याच्या इथे AK lights आहे, त्याच्या ऑपोजिटच आहे बघा. ही पूर्ण लेन आहे, हे पूर्ण लाईट्स आणि हेच आहे. तर आपण आता इकडे बघूया. चला तर मग हा पहिलं आपण धरमज्योतमध्ये बघूया का, तिकडे खूप छान छान मला लाईट्स लांबण.
पहिले आपण धरमजोत मध्ये जाणार.
पहिला आपण धरमज्योत जे दुकान आहे तिकडे आपण जाऊया. तिकडे खूप छान लाईट्स, लांबण दिवा वगैरे ते सगळं आहे. मला इथूनच दिसतंय. तर आपण जाऊन त्या दादांना विचारूया त्याची प्राइस काय आहे. ते आपण धरमज्योत या शॉपमध्ये आलो आहोत. मी तुम्हाला सांगितलं ना, बाटाच्या एक्झॅक्ट ऑपोजिट या लेनमध्ये इकडे दादांचं शॉप आहे. खूप छान आहे बघा, लांबण दिवे आहेत. हे किती फूट आहे दादा?
ये 4 फुट का है.
हे तुम्ही लावता का थोडं?
किधर लगाने का? इधर ऐसे ही.
हे असं असं हे लावा.
<laughs> एक फुट. हाँ, ये 4 फुट आहे, 7 स्टेपचा दिया आहे.
आहे लांबण दिवा. अच्छा, ओके.
हे तुम्हाला पडेल 800 रुपयाला.
हा, आणि ह्याला प्लग आहे असं वरती.
ये 4 फुट हा प्लग, सर्वांना प्लग आहे.
हा, हे 800 रुपयाला एक आहे.
हे एक आहे.
अच्छा, आणि हे किती फुटाचं आहे?
ये 3 फुटचा आहे, 5 दियाचा लाईन आहे.
3 फुटाचं.
हे 700 रुपयाला आहे.
हा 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 हा, हे पण 700 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये डायरेक्ट प्लगला आहे ना, बॅटरी वगैरे असं सिस्टम नाही ना?
बॅटरी नाही, प्लग इन, प्लग इन.
डायरेक्ट प्लगला आहे. ओके. आणि हे जे दिवे आहेत ते हे खूपच सुंदर आहे एकदम.
हे पिकॉक थाली आहे. ही आहे 1200 रुपयाला
पिकॉक थाळी 1200 रुपयाला आहे एक.
एक. ही 1100 रुपयाला.
हे खूपच सुंदर आहे.
ही कलश थाली 1100 रुपयाला.
कलश थाळी 1100 रुपये. आणि हे पण छान आहे पिकॉकचं.
हे पिकॉक हे आहे 800 रुपयाला.
हे थोडं पुढे बघायला मिळेल का?
हा, वाव.
तुम्ही हातावर पकडा, हे फिरणार आहे.
हा, अच्छा, हे राऊंड राऊंड हे बघा.
हा, राऊंड फिरत आहे, तुम्ही हातावर पकडू शकता.
हा, हे किती सुंदर आहे. हा, हे ₹800 म्हणालात ना तुम्ही?
800 रुपयाला.
हा, खूपच सुंदर आहे. आणि हे सिंगल आहे समईसारखं.
हे समईसारखं सिंगल. हे तुम्ही
400,
हे बच्चा तिथे पुढे तिथून
इकडे हे 400, हे 500, ही 550, ही 600.
400.
600. वाव, फिरणारे आहे सगळे.
फेरारी फेरारी.
हा, आणि हे जे फिरत नाही आहेत ते?
हे 350, हे 300, हे 250, हे 200, हे 100.
हा, ओके, हे 100 वाले आहेत.
वरती आता सगळे.
आणि हा छोटासा दिवा आहे, हा हा 80 रुपयाला छोटा दिवा.
छोटा दिवा आहे 80 रुपयाला.
ओके.
आणि ते लावली नाही.
हा, हे जे लावले हे
हे थाली आहे 650, 650, हँगिंग थाली.
650 रुपये, 650 हँगिंग थाळी. ओके, खूपच सुंदर आहे.
यामध्ये हे पण आहे 160 रुपयाला सिंगल.
अच्छा, हे सिंगल, हे तोरण टाईप आपण दरवाजाच्या साईडला पण लावू शकतो.
सिंगल पण आहे. हा, साईडला मंदिराचा दरवाजांचा साईड.
खूपच सुंदर आहे हे. हा, मंदिराचं. आणि मी बघितलं तुमच्याकडे तोरण आहे, तोरणाला सुद्धा आहे.
हा डोर तोरण, हे डोर तोरण आहे.
हा
हे अशी मोठी तोरण आहे 3 फूटची, ही आहे 1500 रुपयाला.
हा, अच्छा, हा, 1500 रुपये. आणि हे
हे तिकडे ती आहे, ही 1100 रुपयाला, 1100 रुपयाला आणि ही 700 रुपयाला,
1100 रुपयाला आहे. हे आणि ही छोटी जी आहे ही 700 रुपयाला.
हे 700 रुपयाला.
अच्छा, आणि कोणाचा दरवाजा अजून मोठा असेल तर तुम्ही बनवून पण देता का?
बनवून नाही देत आता, नाही आता हे बनवलं आहे, आता बनवलं आहे, बनवलं आता
आता नाही, हे बनवलं आहे कारण आता खूप डिमांड मध्ये आहे सगळं म्हणून.
हे बनवलं 3 फूटची बनवलं आहे.
अच्छा, हा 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 हा. आणि हा, हे कलश दाखवा एक मिनिट.
हे कलश पण टाका, हे कलश पण आहे 800 रुपयाला. हे कलश पण दाखवा 800 रुपयाला.
हा, हे बघा, हे कलश पण आहे, हे 800 रुपयाचं आहे. हे पण सुंदर आणि ते पण खूप छान वाटतं, एकदम गावच्यासारखं फील येतं, एकदम साऊथ सारखं वाटतं एकदम.
700 700 ते 600 500.
700 ते 600. ओके, हे 700 आहे, हे 600.
ही हे 600 आणि हे 5 छोटे 500,
आणि हे छोटं आहे ते हे 500 रुपये आहे.
हे 500.
हा, हे दिवे खूपच सुंदर आहे. गणपतीच्या साईडला असं म्हणजे बाप्पांच्या इथे ठेवलं वगैरे खूपच सुंदर आहे.
हे 5 सेट आहे 300 रुपयाला. हा, हे पण 5 सेट 300 रुपयाला.
हा, हे 500चे 500 मिळणार 300 रुपयाला.
5 सेट 300 रुपयाला 5 सेट आहे, दोन लावू शकतो.
वाव. अच्छा, याच्यामध्ये लाईट्स असे हे आहे एकदमच आहे. हा हा हा, हे डोरला वगैरे लावू शकता तुम्ही. बघा किती सुंदर आहे. वाव, खूपच छान आहे. आणि हे तोरण पण आहे दादा तुमच्याकडे?
हे आहे 220 रुपयाला.
किती मीटर आहे?
हे मीटर आहे 13 मीटर, 13 मीटर, 220 रुपयाला फक्त इंडियन 100 मीटर.
13 मीटर 220 रुपयाला फक्त. अरे वा. आणि हे जे आहे ते
हे चायनीज आहे, हे 230 रुपयाला 25 मीटर, 30 रुपयाला.
25 मीटर 230 रुपयाला. आणि हे साधे आपले जे असतात ते हे 200 रुपयाला आहे.
साधे हे 200 रुपयाला. हा, 10 मीटर, 10 मीटर.
हे किती? 10 मीटर. वाव, खूपच छान. आणि हे असं दिवा आहे का दारात लावतात तसं?
हा, हे दिवा आहे, हे 180 रुपयाला आहे. हे नवीन दिवा आहे, सेम फ्लेम दिवासारखा वाटतो.
180 रुपयाला. वाव. अच्छा, हे या दादांचं कार्ड आहे, ह्याच्यामध्ये ऍड्रेस आणि फोन नंबर पण आहे.
हे 300 रुपयाला 5.
आणि तुमचा टायमिंग काय आहे दुकानाचा?
टायमिंग 11 ते 7:30, 8 सकाळी ते 8 वाजता.
11, सकाळी 11 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत. ठीक आहे, खूप thank you.
Thank you, welcome.
हा.
हे जे धरमजोत शोरूम मध्ये आपण गेलो ना तिथे दुकानात, तर दादांच्या दुकानाच्या एक्झॅक्टली ऑपोजिट ही लेन आहे. इथे तुम्हाला तोरण वगैरे ते सुद्धा मिळेल. तर बघूया आपण की ते तोरण वगैरे त्याची किंमत किती आहे काय. तर हे आपण आता ह्या लेनमध्ये राईट साईडला फर्स्ट दुकान आहे संजना लाईट्स, तिथे आलो आहोत. या दादांकडे खूप छान छान असे झुंबर लावलेले आहेत, जे गणपतीमध्ये आपण देखावा करतो तर गणपती बाप्पाच्या इथे समोर सुद्धा तुम्ही लावू शकता. खूपच सुंदर लागतो वाटतं ते, तुम्ही बघू शकता. तर आपण त्यांची प्राइस आता या दादांना विचारूया. नमस्कार दादा, हे खूपच सुंदर वाटतं.
नमस्कार.
याची प्राइस काय आहे?
हे ना तुम्हाला 750 रुपयाला, 750.
750 रुपये.
हो
त्याच्यामध्ये आतमध्ये लाईट्स LED आहेत का त्या?
हो, LED लाईट्स आहेत त्याच्यामध्ये आतमध्ये.
LED lights, हो खूपच सुंदर वाटते त्याच्यामुळे. काचेचे आहेत का नाही?
नाही, क्रिस्टल प्लास्टिक ॲक्रेलिक.
क्रिस्टल आहे. हा हा, खूपच सुंदर आहे. आणि त्याच्या त्याच्या वर आहेत ते, त्याचं प्राइस काय?
हे डेकोरेटर आहे, म्हणजे तुम्ही घरी पण लावू शकता, घरी पण यूज करू शकता.
हा हा, हे किती?
त्याच्यामध्ये आपण क्रिस्टलमध्येच आहे.
ओके, 1650.
हा 1650 आहे ना.
आणि त्याच्या बाजूला आहे ते, त्याला घंटी, हा याला पण घंटी आहे.
हा 1250 आहे. हो, हा 1250.
1250. वाव, हे
हे 550, 550.
550. आणि हे जे लाईट्स आहे 1650.
हे पण 1650.
हे पण छान आहे, छत्री 550.
हे 550 रुपये, 550. हो
आणि हे जे गणपती बाप्पा मोरया असे पाहिजे त्यांना असे मिळू शकतात. कितीला या प्लेट?
हो, भेटू शकते. हे 1250 रुपयाला आहे.
1250. ह्याच्यामध्ये माझा मोरया किंवा माझा बाप्पा असं पण असतात ना?
नाही, आता सध्या तर आपल्याकडे गणपती बाप्पा मोरया.
एकच आहे गणपती बाप्पा मोरया.
हो,
कितीला?
हे 1250 रुपयाला आहे.
1250. आणि हे छोटे पण झुंबर आहे ते सुंदर. ह्याची प्राइस काय?
हां, हे छोटे छोटे आहे. हे आहे ना तुम्हाला 300 रुपये, 300.
हे 300 रुपयाला, एवढं स्वस्त?
हो, 300 रुपये. हे 300वाले आहेत, 200वाले आहेत, हे 200 200 आहेत, हे 350 350, हे 300 रुपये आहेत, हे 300 300, सगळं 300वाले रेट.
वाव, खूपच छान. हे 200, 200, हे 350, 350. ओके, हे 300 आणि हे 300 300. अच्छा, आणि ह्याच्यापेक्षा पण मोठे इथे पण लावलेले आहेत.
हो, मोठे पण आहेत.
हे कितीला?
हे आहे ना तुम्हाला 1200 रुपयाला.
1200 रुपये. एवढं मोठं झुंबर 1200 ला?
1200 रुपये.
वाव, खूपच छान. आणि हे जे लावलं इथे दिवाळीचे कंदील वगैरे, अच्छा तसे बनवलेलं.
हे दिवाळीचे कंदील आहेत. हां, बनवले.
वा वा, खूपच सुंदर. आणि हे जे इथे लावलंय ते हे कसं?
हा 650ला येणार तुम्हाला.
650. आणि हे
तो मेटल बॉडीमध्ये आहे.
अच्छा मेटल मध्ये ते म्हणून.
हां, तो 850 रुपयाला येईल तुम्हाला.
हा, आणि त्याच्यामध्ये मल्टी कलर्स येतात आहे.
मल्टी कलर पण भेटेल, सिंगल कलर पण अवेलेबल आहे.
अच्छा, सिंगल कलर मल्टी कलर दोघांमध्ये मिळते. किती?
हे 850 रुपये, 850.
850. खूपच सुंदर आहे. आणि हे जे दोन लावले ते?
तो 450 रुपये, हा 350 रुपये, 350, 350.
हा 450 आणि हा 350. वाव, खूपच सुंदर. हे या दादांचं कार्ड आहे,
बोला ना.
याच्यावर यांचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.
Okay.
त्याच लेनमध्ये दोन दुकान सोडून या दादांकडे आलो आहोत, HS lighting. त्यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या लाईट्स, तोरण सगळं आहे. तर आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार दादा, तुमच्याकडे या लाईट्स आहेत ना, या खूपच अट्रॅक्टिव्ह आणि खूप सुंदर वाटतात.
नमस्कार.
तर त्यांची प्राइस सांगणार का? ते जे लाईट्स आतमध्ये दाखवायचे, ते जे ते ते ओके
हे सगळं आता नवीन आले आणि आपलं कसं आहे ना, होलसेल आहे, होलसेल आणि रिटेल दोन्ही पण आहे.
ओके,
आपल्या काय नाही, ऑल ओव्हर इंडियन मध्ये डिलेव्हरी आहे. तुम्ही ऑनलाईन पण, येस ऑन, येस येस येस.
अच्छा, ऑल ओव्हर इंडिया ऑनलाईन पण देऊ शकता तुम्ही. अरे वा, खूपच छान.
मग त्याची प्राइस काय आहे?
ह्याच्या प्राइस आता 900 रुपये. नंतर कसं आहे ना की ह्याचा रेट कसं आहे ना की सीझन वरती कसं आहे की कम रेट उपर जास्त होतोय.
900 रुपये. हा बरोबर, 900 रुपये. आणि ते बाजूला जे छोटे जे तोरण आहे ते 900 रुपये.
ते पण सेम रेट आहे, 900 रुपये.
आणि ते जे बाजूला अजून क्रिस्टल सारखे 1100 रुपये क्रिस्टल टाईप.
ते 1100 रुपयाला आहे. हो, क्रिस्टल मध्ये.
वाव. आणि हे जे सिंगल सिंगल आहे, हे जे सुतळी, त्याची प्राइस सांगा ना.
हे सगळ्यात वेगळे वेगळे सगळ्यात रेट त्याच्या.
हे सुतळीला बांधले खूप सुंदर वाटतंय.
हो, हे सगळ्यात पूर्ण सेट आहे, सिंगल पीसचा सेट आहे.
हा,
हे 500 550 रुपये असं हे सगळ्यात 150 हे, 200 हे, 250 हे.
हे 150 येतील, हे 550 आणि हे 200.
हो, सगळे वेगळे वेगळे. नाही, 300 हे, 250, 200, 150 सगळे वेगळे.
अच्छा, असे आहे. आणि हे तोरणचे प्राइस सांगा ना मला थोडं.
तोरण आपल्याकडे कसं आहे ना की 45 रुपीज पर्यंत स्टार्टिंग आपल्याकडे.
हे चायना तोरण आहेत ना? 45 रुपीजने स्टार्टिंग आहे.
येस, 45.
ते कितीपर्यंत?
ते आपल्याकडे कसं आहे सगळे ते सांगू शकत नाही.
हा, मग ते थोडं सांगा ना. हे
आपल्याकडे हे बघा, हे लावले ना, हे बघा सिंगल कलर मध्ये स्टार्टिंग आहे.
हे हा हे
हे मल्टी कलर हे बघा 45-50 रुपीज मध्ये स्टार्टिंग आहे. हे बघा 90 रुपीज आहे.
अच्छा, हे किती मीटर आहे तरी पण? हे सिंगल कलर आहे, 10 मीटर आहे.
हे 10 मीटर आहे, 20 मीटर आहे, 30 मीटर असं साईज आहे.
आणि हे मल्टी कलर
हे 20 मीटर आहे आपल्याकडे. 20 मीटरचे रेट आता 95 रुपीज आहे होलसेलमध्ये.
95 रुपीजला हे 20 मीटरचं.
येस.
आणि हे
आणि हे कसं आहे ना, हे डिझाईन आपल्याकडे असं आहे की मार्केटमध्ये पण नाही भेटणार आहे. आपल्या कसं आहे ब्रँडमध्ये असा क्वालिटी आहे.
अच्छा अच्छा, हे खूपच सुंदर आहे. वेगळे वेगळे आहे, हे राऊंड आहे, हे रेक्टेंगल. आणि हे कसे?
हे सिंगल कलर हे बघा, हे 50 रुपये आहे, हे 100 रुपये, 150 हे, असं वेगळे वेगळे डिझाईन आणि साईज वरती आहे.
हा, हे अच्छा, हे आणि हे किती मीटर जास्त वाटतंय?
हे 30 मीटर आहे, 60 मीटर आहे.
हे कितीला आणि हे कितीला?
हे 200 रुपयाला आहे आणि हे 450ला आहे.
450ला 60 मीटर.
हे बघा, हे आता नवीन आले, सबसे वेगळे डिझाईन आहे.
हा हा हा, हे वेगळे बल्ब, मल्टी कलर.
हे बघा, हे आता मोठ्या डिझाईन मध्ये आता नवीन आले, फुलामध्ये आले आणि लाईट पण 7 कलर आहे याच्यामध्ये.
हा, ओके. हा हा, किती मीटर आहे?
हे वेगळे, हे 30 मीटर आहे, 250 रुपयाला आहे हे फक्त.
किती रुपयाला आहे? 250 रुपयाला.
हो, हे आता बॉल मध्ये आले 50 मीटर, बघू शकतोय.
आणि हे पण सुंदर आहे बॉल. वाव, हे सुंदरच आहे.
हे 7 कलर मध्ये आले, ह्याच्या वायर पण नाही दिसणार आणि वॉटरप्रूफ आहे पूर्ण.
हो, हा ट्रान्सपरंट आहे वायर अगदी.
हो, ट्रान्सपॅरंट आहे.
हो हो, वॉटरप्रूफ आहे.
येस, वॉटरप्रूफ आहे.
किती मीटर आहे आणि कसं आहे प्राइस?
हे 50 मीटर आहे. हे आता याच्या प्राइस 350 रुपयाला आहे.
350 रुपये. आणि हे जे बल्ब असे हे करतात, हा हे स्टेजवरला कोणता पण घ्या सिंगल कलर 50 रुपये.
हो, हे आपल्याकडे 50 रुपयाला आहे. एक सिंगल कलर कुठला पण घ्या, 50 रुपये, 50 रुपये.
आणि ह्याच्यामध्ये हे पण सिंगल कलर आहे का ह्याच्यात?
हे कास्टिंग मध्ये सिंगल कलर पण आहे, मेटल आहे, मल्टी कलर पण आहे.
मल्टी. हे कितीला?
हे 190 रुपयाला आहे.
190. ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर्स हे होतात का?
हो, सिंगल कलर मध्ये मल्टी कलर पाहिजे, मल्टी कलर पण आहे.
वा वा, हे खूपच सुंदर आहे. हे 190 म्हणालात ना तुम्ही हे सगळे?
हो हो, Yes yes.
Wow, खूपच छान. आणि ह्या ज्या LED हे आहेत त्या?
हे रोप लाईट आहे, ह्याच्यामध्ये कलर येतो 7 कलर 16 कलर येणार त्याच्यामध्ये.
हा, ओके.
10 मीटर आहे, 5 मीटर आहे, असं आहे.
हे 7 किंवा 16 कलर आहे.
Yes yes.
10 आणि 5 मीटर. 10 मीटरची प्राइस काय याची?
10 मीटर ह्याच्या प्राइस आता आहे 700 रुपये.
700 रुपये.
हो, ह्याच्यामध्ये वेगळे वेगळे बघा डिझाईन आपल्याकडे.
आणि
हे बघा, हे निऑन मध्ये आहे.
हा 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 हा, हे ते चिटकवतात ते आहेत ना अशा लाईट्सच्या दरवाजाला.
हो, ते दरवाजामध्ये लावतोय तेच.
हा हा, ते खूपच सुंदर वाटते हे.
हो,
हो हो. आणि ह्याची काय प्राइस आहे मग?
ह्याच्या 700 रुपये, हे 350 ला आहे.
हे छोटे 350.
हो, आणि सिंगल कलर मध्ये पाहिजे तर सिंगल कलर पण आहे बघा, तिकडे लावले सगळं कलर.
ओके.
अच्छा, हा हा, या लाईट्स इथे ओपन करून सिंगल कलर मध्ये लावलेले आहेत. वाव.
हे कर्टन मध्ये पाहिजे तर हे आपल्याकडे कर्टन आहे, वॉटरप्रूफ कर्टन आणि क्वालिटी मध्ये. हे कसं डेकोरेटर वापरतो ना ते क्वालिटी मध्ये इंडियन आहे आपले.
हे हा हा हा, ते हे क्वालिटी आहे.
रिपेअर पण होतोय, साईज वरती पाहिजे साईज मध्ये पण.
हे रिपेअर पण करता येतात आणि साईज वरती म्हणजे कमी जास्त असे मिळतात, बनवून मिळतात तुमच्याकडे.
येस येस, हा बनवून भेटतोय ते.
वा, आणि किती मीटर पाहिजे त्या हिशोबाने पण मिळतात बनवून.
हो हो, येस, कस्टमायझेशन पण आहे.
अरे वा, कस्टमायझेशन पण आहे, छान आहे, खूपच छान.
आणि ह्याच्यामध्ये कसं बघा, त्याच्यामध्ये नवीन आले बघा, ह्याच्यामध्ये कसं आहे ना डिझाईन असतोय, ह्याच्यामध्ये Welcome नाव येतोय आणि 100 पेक्षा जास्त डिझाईन येणार.
हा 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 ओके. हा, welcome नाव पण आहे ना.
हो येस,
वा, हे पण छान आहे.
हे वॉटरफॉल आहे, ह्याच्यामध्ये कसं आहे ना पाणीसारखा लाईट पडतोय.
हे अच्छा, हे ते आहेत का?
हो, वॉटरफॉल सांगतोय याला.
ते ड्रॉप सारखं असं एकदम हे वाटतंय, लाईट्स पडतात ते. कितीला हे?
हे आजच्या रेट आता 300 रुपये.
300 रुपये.
येस, 300 रुपये.
किती मीटर आहे?
हे 10 बाय 10 आहे.
10 बाय 10. खूपच सुंदर आहे.
हे बघा आपल्याकडे हे लेझर मध्ये पण आहे, डॉट लेझर आहे, डिझाईन लेझर आहे.
अच्छा, लेझर. हे कितीला?
आपल्याकडे कसं आहे ना, गणपतीच्या सगळे आयटम आपल्याकडे आहे, जेवढा पाहिजे सगळ्यात भेटेल आपल्याकडे, असं आहे.
काहीच हा असं नाहीये की नाही आहे. पूर्ण पूर्ण लाइटिंगचे सगळे आयटम आहेत तुमच्याकडे. अशी एकही वस्तू नाहीये की ज्या अवेलेबल नाहीये तुमच्याकडे.
हो,
कसे हे लेझर?
लेझरच्या आता 300, 350 असा 400 रुपये रेट आहे.
अशा अशा प्राइस मध्ये आहे. अच्छा, हे सिंगल आणि डबल असं म्हणालात ना तुम्ही लेझर?
हे बघा आपल्याकडे बॉल पण आले आता, हे बघून घ्या.
आता इकडे ह्या साईडला त्यांच्या इथे हे जे लाईट्स आहे ना, इथे दाखव बच्चा. हे जे लाईट्स आहेत ना, हे आमच्याकडे सुद्धा आहेत घरी. हे असे छान गणपती बाप्पांचे जसं फोकस हे केलं ना तर मूर्तीवर असं वेगळे वेगळे कलर छान सुंदर येतात. तर ह्याची पण प्राइस आपण विचारूया दादांना. ह्याची प्राइस काय आहे? हे जे आहे हे लाईट 400 रुपये.
ते 400 रुपयाला आहे आणि त्याच्यामध्ये कमीवाले पाहिजे तर कमीवाले पण आहे, पण हे कसं आहे ना आपल्या क्वालिटीमध्ये आहे, हेवी क्वालिटीचे आहे.
अच्छा, हे क्वालिटी चांगली आहे म्हणून 400 रुपये.
हो हो, ते 300 रुपयाला आहे.
आणि हे पण ते सेमच आहे ना? हे 300 आहे.
हो, हे 300, हे 250, हे हो, हे 200 हे.
हे हे 250. अच्छा, हे छोटे पण आहे, 200 रुपये पण आहे.
आणि ह्याच्यामध्ये कसं आहे ना रिमोट वरती आहे सगळ्यात, आणि सिंगल कलर पाहिजे सिंगल पण करू शकतोय.
अरे वा. अच्छा, ह्याच्यामध्ये आता रिमोट आले.
येस येस,
अच्छा अच्छा, आमच्याकडे ते बॅक साईडला लाईट असं म्हणजे चेंज करत.
हे आता सगळ्यात नवीन मध्ये आले ना, अपडेटेड व्हर्जन.
वाव, हा हा, छान आहे, एकदम सुंदर. आणि ते थोडे हेवी आहेत का अजून?
हो, हेवी आपला डेकोरेटर वापरतो मंडपसाठी पाहिजे ना त्याच्यासाठी आहे.
अच्छा, ते अच्छा मंडप साठी कितीला ते तरी?
त्याच्या रेट आता 1300 आहे, 1400 आहे असा.
1300 1400. वाव, हे छान आहे फुलांमध्ये. हे थोडं दाखवता का एखादं काढून? बटरफ्लाय वगैरे असे फ्लावर्स आहेत.
दाखव ना एक, दिखा दो उठा के नीचे पडो.
हे बघा, ह्यांच्याकडे लाईट्स आहे ना, बटरफ्लाय आहे, फ्लावर्स मध्ये आहे. हे बघा किती सुंदर आहेत. ते आपण आता बघूया फुलांचं. बच्चा दाखव. हे बघा, हे लावलंय ना फुलांचं रेड फर्स्ट ते आहे हे.
बोलो सर.
हे बघा, हे सुंदर असे फुलांचे किती छान वाटते.
सिंगल कलर पण आहे याच्यामध्ये, मल्टी कलर पण आहे.
अच्छा, याच्यामध्ये सिंगल कलर आणि मल्टी कलर दोन्ही अवेलेबल आहे. ह्याची प्राइस काय आहे आणि किती मीटर आहे?
आता ह्याच्या होलसेल रेट आहे ना ते 140 रुपये. हो, रिटेल मध्ये वेगळे येते
140 होलसेल रेट आहे. अच्छा, पण तरी पण सिंगल पीस घ्यायला आलो तर आम्ही किती देणार तुम्ही रिटेल मध्ये?
200 रुपये,
200 रुपयाला मिळेल. खूपच छान. आणि किती मीटर आहे?
5 मीटर येणार.
5 मीटर आहे का?
आणि बघा तिकडे लावले ना बटरफ्लाय मध्ये.
आणि हे जे बटरफ्लाय आणि हे गोल्डन पण दाखवा ना, ते पण दाखवा ना.
हो, हे कसं आहे ना, हे आता नवीन आले 3D मध्ये.
हा, हे गोल्डन मध्ये खूप सुंदर वाटतं.
ह्याच्या कसं आहे ना, बंद आता बंद पण ठेवले ना, ते कसं की लाईट साईन दिसतो असा, काहीतरी लावले असा.
हा, हे मी नवीनच बघितलं हे. हो हो, तेच म्हणूनच. वाव, असं एकदम हार्ड आणि खूप छान आहे. बघा किती सुंदर वाटते.
हे कसं आहे ना, आपल्या काय आहे ना रेट, हे 5 मीटर सेम रेट आहे.
कितीला आहे आणि किती मीटर आहे? सेम रेट 200 रुपये.
5 मीटर कुठला पण घ्या, 200 रुपये, 200.
200 ना? वाव. आणि ते एक दाखव ना, ते आणि ते बटरफ्लाय आणि ते
हाँ, वो ऊपर रखा हुआ है, अभी देख लो ना वहाँ पे आप
बटरफ्लाय आणि ते दुसरं आहे ना फुलांचं ते पण.
दिखा देना ये वाला. ये कैसा है ना मैडम, अपना रेट का है ना, मार्केट में बेस्ट रेट है.
तुमच्याकडे खूप व्हरायटी आहे आणि प्राइस पण खूप छान आहे.
रेट मध्ये कसं आहे ना, रेटच्या माझा गॅरंटी आहे की मार्केटमध्ये हे रेट कोणी पण नाही देऊ शकत.
वाव, आता हे दादांनी हे फुलांचं हे जे काढलं आहे ना ते पण तुम्ही बघून घ्या, ते पण खूप सुंदर आहे. हे बघा, हे मल्टी कलर आहे आणि हे फुलांची क्वालिटी पण एवढी सुंदर आणि छान आहे ना, एकदम खूप छान वाटतं बघा मल्टी कलर मध्ये किती सुंदर वाटतंय. ह्याची प्राइस काय? ते सेम 300 रुपये सेम 5 मीटर.
सेम सेम रेट.
आणि आता मला बटरफ्लाय दाखवा गं, सुंदरच वाटतंय ते.
हे बॉल आता नवीन आले, हे वर्षाचे नवीन आहे, काहीतरी वेगळे असं आहे.
हा, काय ते वेगळं वाटतंय ते. कसं आहे ते प्राइस?
ह्याच्या आता रेट 450 रुपये, 450 500 असा रेट आहे.
450 रुपये. मस्तच आहे पण. ऑनलाईनसाठी जर या दादांना ऑर्डर द्यायची तर मिनिमम 5000ची ऑर्डर पाहिजे असं ते म्हणतात. नाही तर तुम्ही इथे येऊन व्हिजिट करून तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी तुम्ही घेऊन जाऊ शकता. इकडे आल्यावर तुम्हाला खरंच कल्पना येईल की काय घेऊन काय नाही असं पण होईल तुम्हाला. बघा हे आता बटरफ्लायचे दाखवले आहेत, हे बघा किती सुंदर आहे, ह्याची क्वालिटी पण छान आहे, काम एकदम छान केलेलं आहे. ह्याची पण प्राइस सेम आहे 300 रुपये आणि 5 मीटर आहे ते. आणि समोर वेली आहेत ना अशा, आणि त्यांना पण लाईट्स हे केले आहे. कसे कसे मीटर आहे हे? किती मीटर आहे? 5.
ह्याच्यामध्ये दोन साईज आहे. हे एक लहान साईज आहे 10 बाय 2. हे कसं ना कर्टन आहे आपले, 10 बाय 2, 10 लाईन येणार त्याच्यामध्ये.
ओके, त्याच्यावर वेली असं सोडायच्या. हो,
आणि हे मोठे साईज आहे, याच्यामध्ये कसं आहे ना हाईट जास्त आहे, 6 फूट हाईट आहे आणि 10 फूट लांब येणार आणि 10 लाईन येणार.
ओके. हे 6 फूट आहे, 10 फूट लांब.
ह्याच्यामध्ये मल्टी कलर आहे आणि सिंगल कलर भेटेल.
ओके. अच्छा, हे सिंगल काय मल्टी कलर कसे आहे प्राइस?
हो, ह्याच्या आता 200 रुपये आहे, ह्याच्या 400 रुपये.
हा हा, खूप छान आहे. एका याच्यामध्ये किती वेली आहेत त्या?
10 वेली येणार.
10 वेली आहेत.
हा,
खूप सुंदर आहे. हे या दादांचं कार्ड आहे, HS lights. तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी बोलू शकता. त्यांच्या दुकानाचं टायमिंग
10 वाजता आहे, सकाळी 10 ते रात्री 11 वाजता.
सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत असता. अरे वा, आता सीझन आहे ना, तर सकाळी 10 ते रात्री 11 वाजेपर्यंत HS lights यांच्यावर यांचा ॲड्रेस आणि फोन नंबर पण दिला आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you दादा. या मी त्याच्या शेजारी जे दुकान आहे त्याच लेनमध्ये JL lights तिथे आलो आहोत. इथे छान छान LED मध्ये बघा गणपती बाप्पा आणि ते जे नावाचं आहे ते पण एक आता करून मिळेल की सीझन आहे तर आता जे आहे ते अवेलेबल आहे तेच मिळेल ना?
सीझन आहे तर रेडी आहे, अवेलेबल तेच मिळेल.
ओके चालेल. मग तुम्ही थोडं प्राइस सांगता का मला? तुमच्या इथे छान वाटले.
हा सांगतो,
अशी पुढे.
बोला.
हां, हे जे ओम आणि हे सगळ्यांची प्राइस सांगा ना, खूपच छान.
ओम 1000ला आहे, हे 800ला आहे, हे 900ला आहे, हा 800ला आहे, 800ला आहे, 550 आणि 650.
1000, 800, 900. हे मोरया 800ला आणि श्री 550, 650.
हो
आता हे जर कोणाला पाहिजे असते तर क्वांटिटीमध्ये जर समजा असं तर मिळू शकेल ना हे?
हां हां हो हो.
अच्छा ठीक आहे. आणि तुमच्याकडे तोरण पण अवेलेबल आहेत, तोरण विचारूया.
बनवून दादा आत्ता नाही, दिवाळीनंतर बनवून आत्ता नाही.
बच्चा यांच्याकडे तोरण आणि लाईट दाखव वरती. हे बघ इथे वरती.
कोणते म्हणताय? निऑन म्हणताय का?
हे फुलांचं नवीन आहे इथे, हे फुलांचं दाखवूया बाई.
निऑन क्वांटिटी घेतली तर 170 रुपयाला 5 मीटरचा रोल मिळेल.
हे जे फुलं आहेत ते थोडी वेगळी वाटतात आहे. सिंगल कलर आहे का हे?
हा मल्टी पण आहे त्यामध्ये, खालती लागले.
हे अच्छा, हे खाली आहे ते मल्टी कलर आहे. कसे हे प्राइस आणि याचे मीटर किती आहे?
तो 5 ते 6 मीटर भरतो, तो एक पडणार आपल्याला 250 रुपयाला.
250ला आहे हे. खूप सुंदर आहे हे पण. हेच पण सिंगल कलर आहे ना, छानच आहे हो दादा.
ये लटकन का कम्बो है 4 बाय 10 का, कितने का है?
हे 250 रुपयाला आहे. बघा त्याच्यामध्ये किती कलर आहे. हे सिंगल कलरचे आहे, रेड, येलो, पिंक, ग्रीन
130,
200
आणि हे मल्टी कलर मध्ये आहे.
130.
250 रुपये.
लटकन का ही है
खूपच सुंदर आणि युनिक आहे.
वो देखो उसको लगा है, चेक करो.
इधर
आणि
हे 300 रुपयाला एक आहे, 10 बाय 3चा कर्टन.
हे 300 रुपयाला 10 बाय 3चं कर्टन आहे, मल्टी कलर आहे.
हॅलो, हां 300.
ह्याची प्राइस काय आहे?
ये लटकन का
300 रुपये. आणि हे गोल्डमध्ये आहे, हे पण 300 रुपये.
ते पण 300च आहे, सेम 10 बाय 3चा
10 बाय 3चं तेवढं ते 300 रुपये.
कॉम्बो आहे ना लटकनचं बा.
ते हे बघा, हे पण युनिक वाटतं एकदम.
ते 100 रुपयाला आहेत पर पीस. सगळ्या डिझाईन 100 रुपयाला आहेत त्या.
हे कोणत्याही डिझाईन घ्या, हे बघा किती सुंदर आहे. कोणत्याही डिझाईन घ्या,
हा नाही रे बा,
वो पट्टे का है,
हे 100 रुपयाला आहेत. हे बघा एवढं सुंदर आहे.
वो
हे या दादांचं कार्ड आहे. तुम्ही इथे आला तर इथे नक्की व्हिजिट करा. इथे खूप व्हरायटी आहे लाईट्समध्ये, तोरणमध्ये. इथे जे हँगिंग्स आहेत ते पण आहेत.
होलसेलमध्ये पण मिळणार.
होलसेलमध्ये पण इथे अवेलेबल आहे आणि रिटेल पण आहे. जर तुम्हाला जास्त जास्त क्वांटिटी घ्यायची असेल तर होलसेलमध्ये पण हे दादा कमी प्राईस करून देतील. तर तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा.
नाव करण, करण शाह.
तुमचं नाव करण आहे. आणि ह्यांच्याकडे जे आपले पूर्वी जे लाईट्सचे होते ना, ते आता खूप ट्रेंडमध्ये आहे, तर ते ह्यांच्या इथे अवेलेबल आहे. त्याच्यामुळे आपण ह्यांना विचारू दादांना की त्याचे प्राइस काय आहे. हे जे मी आहे ना दादा तुमच्या इथे बघितले ना, हे खूप सुंदर वाटतात. त्याचे प्राइस सांगता का?
हा तुम्हाला येणार 2200 रुपयाला, 2200 रुपये.
हे 2200.
तो येणार 2000.
आहे.
हां, हे 2000.
हे 2000 आलं. अच्छा, असे करा बघू.
हां, आणि हे 2500ला आहे. 2500ला आहे.
वाव, हे रनिंग मध्ये आहे.
हां, याच्यामध्ये 16 कलर आणि 500 पॅटर्न होणार.
2500ला, खूप सुंदर आहे. 16 कलर, 500 पॅटर्न.
कलर आहे, 500 पॅटर्न्स.
वाव, खूपच एकदम.
आणि हे सर्व इंडियन आहे, चायनीज नाही, हे इंडियन आयटम आहे.
हे सगळे इंडियन आयटम आहे.
इंडियन आयटम्स आहे.
हो, हे चायनीज आहे, बरोबर आहे.
हां,
पण किती वर्ष चालतं आणि असं काय त्याच्यामध्ये बिघाड?
लॉंग लाईफ, रफ अँड टफ वापरा, काय नाही होणार.
हा, वॉटरप्रूफ आहे आणि ते पण.
पूर्ण वॉटरप्रूफ आयटम आहे. येस, आणि हा पण इंडियन आहे.
वाव, खूपच सुंदर. हे तुम्ही स्वतः बनवता की मागून घेता?
नाही, मी मागून घेतो, बनवून घेतो. हां हां, हे पण इंडियन आहे.
पण खूपच छान आहे, कारीगर बनवून देतात. हे आपलं पट्ट्याचं असतं ना त्याच्यावर.
पट्टे आहे.
हा हा,
हां, 150 बल्ब येणार याच्यामध्ये, 20 फूट लांब येणार. हा 700 रुपयाला आहे.
20 फूट, 700 रुपयाला.
हा पण इंडियन.
हे पण इंडियन आणि हे पण इंडियन आहे.
येस, ते पण इंडियन आहे. हा 600 रुपयाला आहे.
आपल्या पट्ट्याचे आयटम. अच्छा, मल्टी कलर आहे हे पण.
150 बल्ब. येस.
अच्छा,
आणि हा बघा, हा येणार दुसरा मोठावाला. हे पूर्ण 40 फूट लांब आहे आणि 300 बल्ब.
40 फूट. आणि याच्यामध्ये बल्ब किती आहे ते?
300 बल्ब.
300 बल्ब, मल्टी कलर.
हे पण Indian items.
हो, हे पण इंडियन आहे. इंडियन आपले जास्त लॉंग लास्टिंग चालतात, ते main आहे, बरोबर.
Yes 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 आणि हे वॉटरप्रूफ आहे.
हे वॉटरप्रूफ आहे. हे बघा, हे तुम्हाला जास्तीत जास्त चालायचं असेल तर तुम्ही हे असे पट्टेवाले आयटम घेऊन हे वापरू शकता.
90%.
एकदम छान. याची प्राइस काय म्हणाला तुम्ही?
हां, हे तुम्हाला ना 1200 रुपये.
1200 रुपये. ओके, खूपच सुंदर. आणि हे पण मला सांगा ना, हे तुमच्या इथे खूप छान वाटतंय. हे जे आहे ना,
हे चायनीज आयटम आहे. हे 700 रुपीजला आहे.
हे 700 रुपये. किती मीटर आहे?
येस, कर्टन आहे. हे 4 बाय 10 आहे.
अच्छा, कर्टनवर असे सोडायचे मागच्या साईडला.
कर्टन्स आहे. येस येस.
4 बाय 10चे. किती प्राइस?
हा 700 आहे.
700. ओके.
हां, आणि हा पाहिजे same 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 same.
आणि हा पण सुंदर कलर आहे, same 700ला. हा पण बघा किती सुंदर कलर आहे, त्याच्यामध्ये पण लाईट्स आहे. 700 रुपये.
Yes yes. आणि दुसरा हे येणार हरीपत्ती. हे फक्त 200 रुपीजला आहे.
अच्छा, हे 200 रुपयाला फक्त.
येस, 200. हे पण 200, गोल्डन अँड मल्टी.
वाव, हा, वाव, खूपच सुंदर आहे.
आणि हे पाहिजे 250, multi colours,
multi colour. हे चांदीचे बाण आहेत.
250.
हो, 250.
Yes, 250 रुपीजला आहे.
स्वस्त आणि मस्त.
स्वस्त आणि मस्त. आणि हे जे असे नाव ते बाप्पा आणि मोरया वगैरे अशा ह्याच्यामध्ये पण तुम्ही बनवून देऊ शकता.
तेच ते 1100, ते 1100ला भेटणार. 100.
100ला Ganpati Bappa Morya असं येणार.
Ganpati Bappa Morya. Morya.
अरे वा, खूपच
Yes
मोरया येणार, विघ्नहर्ता येणार, गणपतीचे फोटो येणार.
सुंदर. हा हा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगता का, Contact number?
yes.
RK light.
Karan RK lights, 9892116368.
अच्छा, तुम्ही या दादांकडे नक्की व्हिजिट करा. इंडियन व्हरायटी ज्या लाईट्स आहेत त्यांच्याकडे भरपूर आहेत, लॉंग लास्टिंग चालणाऱ्या आहेत. तर तुम्ही आला तर एकदम शेवटचं दुकान आहे सेम लेनमध्ये.
Yes, द्या, thank you.
Thank you दादा.
Indian वस्तू.
हे स्वास्तिक आणि हे ओम वगैरे ह्याची प्राइस किती आहे स्वास्तिकची?
हे 850 आहे.
850. ओम 850.
850.
आणि हे कलश आणि
हां, आणि हे सर्व 500 rupees.
500 रुपये.
500चे कलश कितीला?
500, 500.
ते पण 500.
Yes, all
हा हा,
हे पण इंडियन चीज आहे.
500. याच्यामध्ये मा आहे, ओम आहे.
ते पण इंडियन. हो, अच्छा, याच्यामध्ये मा आहे.
हां, मा पण आहे, ओम पण आहे.
अच्छा, आणि ओम आहे,
स्वस्तिक पण भेटेल.
स्वस्तिक पण भेटणार.
स्वास्तिक आहे. हो हो, अच्छा, हे जे 500 मध्ये त्याच्यामध्ये.
येस, ते पण इंडियन्स आहे,
हा, ते राऊंड सर्कल मध्ये 500 रुपयाच्या भेट.
हा, ते पण इंडियन आहे, बरोबर.
इंडियन आयटम आहे.
तुमच्याकडे कोणतं असं हे नाही आहे की बल्ब नाही आहे किंवा काय आहे, सगळं आहे A to Z
सर्व सर्व भेटणार, A to Z
हा दुकान इम्पॉसिबल नाही आहे, I am a possible. कुठली पण वस्तू घ्यायला येणार तर आम्ही इम्पॉसिबलला पॉसिबल करून देतो.
करून देतो.
पॉसिबल करून देतात, बरोबर.
हा,
Yes
customization पण अवेलेबल आहे. तुम्ही नक्की व्हिजिट करा गणपतीमध्ये.
yes
तुम्हाला ज्या प्रकारचं पाहिजे त्या प्रकारचे करून देणार, कारण त्यांचा तेवढा एक्सपिरियन्स आहे. फक्त त्या वस्तू मार्केटमधून नाही तर बाहेरून आणा आणि मग विका असं नाही आहे.
50 वर्षाचा experience.
त्यांना त्याच्याबद्दल नॉलेज पण आहे. त्याच्यामुळे ते म्हणतात I am possible.
Yes,
yes yes thank you,
Thank you, thank you काका.
okay, welcome, welcome, या.
thank you.